नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण अशी रेसिपी बघणार आहोत जी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी चहासोबत सुद्धा करू शकता. त्यासोबतच तुम्हाला सकाळ सकाळी टिफिन द्यायचा असतो, घाई गडबड असते, तर त्या घाई गडबडीमध्ये अगदी चुटकीसरशी होणारी ही रेसिपी आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटार खस्ता कचोरी. आता बाजारामध्ये छान असा मस्त हिरवेगार वाटाण्यांचा सीझन चालू आहे. ते आपले फ्रोझन मटार वापरण्यापेक्षा आज आपण फ्रेश मटार वापरून ही मटार खस्ता कचोरी बनवणार आहोत, जी की तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी संडे स्पेशल खास करून खूप इझिली आणि लगेचच अशी बनवता येईल. चला तर मग बघूयात ही मटार खस्ता कचोरी कशी बनवायची. तर मी इथे 2 कप मैदा घेतलेला आहे. बाउलमध्ये मी 1 कप टाकला होता आणि आता हा 1 कप. तर मी हे सगळं प्रमाण मेजरमेंटच्या कपप्रमाणे घेते, तुम्ही वाटीप्रमाणे घेतलात तरीही चालेल. तर सर्वात आधी आपण इथे कचोरीचं जे कवर असतं ते बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 कप मैदा आणि त्यासोबतच 1/4 कप तूप घेतलेलं आहे. तूप जे आहे ते मेल्ट करूनच घ्यायचं. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल जरी घेतलं तरीही चालेल, फक्त कुठलाही फ्लेवर नसायला पाहिजे त्या तेलाला. तर आता आपल्याला हे छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आणि मैदा खूप मस्त असा मिक्स झाला पाहिजे. इतका मस्त मिक्स करायचा आहे की तुम्ही इथे बघताय अशी मूठ बनली पाहिजे. असं आपल्याला ते एकजीव असं करायचं आहे तूप आणि मैदा. त्यानंतर मी इथे 1 टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. ओवा जो आहे तो थोडासा हातावरती चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद मस्त येतो. आणि ओव्याने आहे ना आपण जे कचोरीचं कव्हरिंग बनवतोय ते खूप छान असं स्वादिष्ट होतं. ओव्याची चव त्याच्यामध्ये खूप छान लागते आणि त्यासोबतच मैदा जो आहे तो बाधत नाही आपल्याला, त्यामुळे ओवा नक्की टाका. तर आता परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि त्यासोबतच मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर पाणी आपल्याला जसं लागेल तसं घ्यायचं आहे, पण अगदीच सैल किंवा अगदीच घट्ट असं आपल्याला नाही मळायचं, मीडियम असंच मळून घ्यायचं आहे. तर आता हे छान असं मळून घेऊयात आधी आता आपण.
तर इथे मी छान असं मळून घेतलेलं आहे. चला तर आता हे 20 मिनिटं रेस्टला ठेवूयात आणि मग बघूया. चला तर तोपर्यंत आपण कचोरीमध्ये जो आपल्याला मसाला भरायचा आहे तो करून घेऊया. तर आता सर्वात आधी एका बाउलमध्ये आपण मसाला तयार करून घेऊयात. तर मी इथे चाट मसाला घेतलेला आहे 1 चमचा, हाफ टीस्पून हिंग, अर्धा चमचा हळद. त्यानंतर मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे 1 टेबलस्पून, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे गरम मसाला घेतलेला आहे 1 टेबलस्पून, भाजलेल्या जिऱ्यांची पूड घेतलेली आहे 1 टेबलस्पून. त्यानंतर मी इथे धनेपूड पण घेतलेली आहे. धनेपूडने खूप छान असा स्वाद येतो. तर आता हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे आपला मसाला तयार आहे. हा आपण कचोरीच्या आतमध्ये मसाल्यामध्ये टाकणार आहोत. त्यासोबतच आपण कोथिंबीर आणि मिरचीचा मसाला करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. अद्रकचा छोटासा तुकडा घ्यायचा आणि लसणाच्या 8 ते 9 पाकळ्या घ्यायच्या. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे पुदिना. तर छान मस्त असा वाटीभर पुदिना घेतलेला आहे. या मसाल्याने खूप मस्त चव येते, सो नक्की करा. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर पण आपण टाकून घेऊया. त्यानंतर मी इथे 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट घ्यायचं असेल तर तिखटही घेऊ शकता किंवा कमी तिखट घ्यायचं असेल तर कमी तिखटसुद्धा घेऊ शकता. तर मी इथे कट करून अशा 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. चला तर आता याची पेस्ट तयार करून घेऊयात. मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं. मी इथे ब्लेंडरने मस्त असं बारीक करून घेते. चला तर आता आपल्याला हे मटार जे आहेत ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी इथे 1 टेबलस्पून तूप टाकून घेतलेलं आहे. हे तूप थोडंसं मेल्ट होऊ द्यायचं. पॅन मस्त गरम झाला, तूप मेल्ट झालं की मग आपण यामध्ये टाकून घेतलेत हिरवे मस्त असे मटार. चला तर आता हे मटार छान असे फ्राय करून घेऊयात. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे फ्राय करायचे आहेत, अगदीच हाय फ्लेमवरती फ्राय करू नका. आणि आपण हे मटार जे आहेत ते यासाठी फ्राय करून घेतोय की ही कचोरी जी आहे ती साधारण 10 ते 15 दिवस छान अशी टिकते जर का तुम्ही मस्त असं फ्राय करून घेतलं तर. 6 ते 7 मिनिटं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हे मटार छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर आता इथे मटार जे आहेत ते छान असे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. चला तर आता मी गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करते आणि मटार जेव्हा थंड होतील तेव्हा ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. तर इथे मी मटार जे आहेत ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत आणि अगदीच बारीक असे नाही करायचे, थोडेसे ओबडधोबड असेच बारीक करायचे, अगदीच पेस्ट नाही करायची. बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. त्यानंतर मी इथे अजून 1 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे आणि आता तुपामध्ये आपल्याला हा जो मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे, जो आपण मसाला करून घेतलेला आहे, म्हणजे चाट मसाला, काश्मीरी लाल तिखट, त्यानंतर गरम मसाला, जिरेपूड, धनेपूड, हे सगळं जे आपण टाकून घेतलेलं आहे ते आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला छान असा फ्राय झाला की मग मी यामध्ये टाकून घेते 2 ते 3 टेबलस्पून बेसन. बेसनाने ते आपलं जे बॅटर आहे, मसाला जो आहे तो खूप छान असा होतो आणि बाइंडिंग खूप मस्त होतं त्याचं. त्यासाठी 2 ते 3 टेबलस्पून बेसन नक्की टाका. आणि आता हे पण आता छान असं भाजून घेऊयात. हे सगळं फ्राय करत असताना मध्ये मध्ये त्याला छान असं हलवत राहायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता साधारण 6 ते 7 मिनिटं आपण हे छान असं फ्राय केल्यावर हे असं होतं, छान असं मिक्स झालेलं आहे ते. तर आता यामध्ये आपण हा मसाला टाकून घेऊयात. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, पुदिना हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तो मसाला मी इथे टाकलेला आहे. आता हा मसाला पण आपल्याला छान असा फ्राय करायचा आहे. हे सगळं फ्राय करून घेण्याचं कारण असं की जास्त दिवस कचोरी छान अशी टिकावी यासाठी आपण हे सगळं फ्राय करून घेतोय. थोडंसं फ्राय करून झालं की मग आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपण जे बारीक करून घेतलेले वाटाणे आहेत ते. तर मिक्सरमधून आपण कसं छान असं बारीक केलेलं आहे तुम्ही बघू शकता. अगदीच पेस्ट अशी नाही करून घ्यायची, खूप बारीक असं नाही करायचं, थोडंसं ओबडधोबडच आपल्याला हे वाटाणे ठेवायचे आहेत. तर आता छान असं आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि परत एकदा एक 3 ते 4 मिनिट फ्राय करून घेऊया. तर मी इथे मस्तपैकी असं फ्राय करून घेतलेलं आहे. साधारण 4 ते 5 मिनिटात हे असं मस्त असं फ्राय होतं. मटार पण आपण बारीक करायच्या आधीसुद्धा फ्राय करून घेतले होते, त्यामुळे एक 3 ते 4 मिनिटात हे अजून एकदा फ्राय करून घेतलं की मग आपला मसाल्याचं बॅटर इथे तयार आहे. छान असं फ्राय करून झाल्यावरती मी हे मिश्रण जे आहे ते एका ताटामध्ये काढून घेतलं होतं थंड होण्यासाठी. तर आता हे थंड झालेलं आहे आणि मी याचे असे छान असे छोटे छोटे बॉल्स करून घेते, म्हणजे ते बॉल्स आपण कचोरी करताना त्याच्या आतमध्ये टाकून छान अशी कचोरी करून घेऊ. तर असे हे छोटे छोटे बॉल्स आपल्याला करून घ्यायचे आहेत.
तर आपण छान असे मसाल्याचे बॉल्स पण करून घेतलेले आहेत. तर चला आता आपण कचोरी करायला घेऊयात. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्या हाताला थोडंसं आणि पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून खाली ते चिटकू नये यासाठी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आतापासून थोडीशी सर्वात महत्त्वाची प्रोसेस चालू होते. तर पीठ जे आहे ते छान असं भिजलेलं पण आहे, मस्त असं तयार आहे आपलं पीठ. आणि तुम्ही बघू शकता अगदीच सैल असं पण नाही आहे आणि अगदीच घट्ट असं पण नाही आहे. तर ह्याचे असे गोळे काढून घ्यायचे आणि साधारण आपण जो मसाल्याचा बॉल केलेला आहे त्या बॉलपेक्षा हा जो आपण पिठाचा गोळा करणार आहोत तो थोडासा मोठा असला पाहिजे, जेणेकरून मसाला बॉल जो आहे तो आपल्या ह्या कवरिंगच्या बॅटरमध्ये छान असा कवर झाला पाहिजे. तर हे असेच थोडेसे म्हणजे मसाला बॉलपेक्षा थोडेसे मोठे असे गोळे आपल्याला आता इथे करून घ्यायचे आहेत. चला तर आता हे गोळे करून घेऊया आणि थोडंसं त्यांना चपटं करायचं. तर इथे गोळे पण तयार करून घेतले, त्याच्यातलाच एक गोळा मी इथे घेतलेला आहे. तर जसं आपण धपाटं थापून घेतो तसंच त्याच प्रकारे हे आपल्याला थोडंसं थापून घ्यायचं आहे. छान असं प्रेस करत करत साधारण या साईजपर्यंत आपल्याला छान असं थापायचं आहे, जसं धपाट्याला आपण करतो तसंच. आणि एवढं साईजचं झालं की मग आपण आता मसाल्याचा जो बॉल आहे तो त्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि त्या मसाल्याच्या बॉलला पूर्ण असं कव्हर करून घ्यायचं. ज्या प्रकारे आपण मोदक करतो, मोदकाचं सारण जसं भरतो त्याच प्रकारे आपल्याला हे असं भरून घ्यायचं आहे त्यामध्ये. आणि आता सगळीकडून कव्हर करून जो एक्स्ट्राचा पार्ट उरेल तो असा तोडून घ्यायचा आहे. तर इथे आपला मसाला भरून केलेला बॉल तयार झाला, म्हणजे त्याच्या आतमध्ये आपण छान असा मसाला बॉल टाकला आहे आणि वरून मस्त असा कव्हर करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला करायचं आहे काय, असंच थोडंसं प्रेस करून घ्यायचं. तो जो मसाला आहे तो सगळीकडे गेला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला प्रेस करायचा आहे. लक्षात ठेवा, सगळ्या साईड्सने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे, एकाच साईडने असं प्रेस करू नका, नाहीतर तो मसाला जो आहे तो एकाच साईडला जाईल. त्यामुळे सगळ्या साईड्सने आपल्याला छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. तो मसाला पूर्ण असा पसरला पाहिजे कचोरीमध्ये. ह्या अशा प्रकारे ही कचोरी आपल्याला करून घ्यायची आहे. अगदीच पातळ अशी न करता थोडीशी जाडसर अशीच ठेवायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे कचोरी तयार करून घेतलेली आहे. अगदी हाताच्या मदतीने 2 ते 3 मिनिटात एक कचोरी तयार होते.
तर तुम्ही इथे बघू शकता मी काही कचोरी करून घेतलेल्या आहेत. चला तर आता ह्या तळून घेऊयात. तर कचोरी तळण्यासाठी मी तेल जे आहे ते आधी छान असं गरम करून घेतलेलं आणि गरम करून झालं की मग अगदी मंद आचेवरती, मंद टू मीडियम अशा आचेवरती आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती तळू नका. जर का तुम्ही हाय फ्लेमवरती तळलं तर ती फक्त बाहेरूनच तळली जाईल आणि आतमधून थोडीशी कच्ची राहू शकते. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक घाण्याच्या वेळेस तेल जे आहे ते थोडंसं गरम करून घ्या आणि मग लो फ्लेमवरती छान अशी कचोरी तळून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू आपली कचोरी जी आहे ती किती छान आणि मस्त अशी तळली जाते आणि फुगली आहे पण एकदम छान. कचोरी तळून झालेली आहे. चला तर आता काढून घेऊयात. काढून घेताना तेल जे आहे ते छान असं नितळून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता आपली मटार खस्ता कचोरी जी आहे ती तयार आहे. त्यासोबत मी मस्तपैकी घेतल्यात मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि त्यासोबतच टोमॅटो सॉस. आणि वाव, आपली मटार खस्ता कचोरी काय सुंदर अशी दिसते आणि त्यासोबतच सुगंधसुद्धा खूप छान येतोय. चला तर आता ही तोडून बघूयात की कशी झाली आहे नक्की. हा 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 हा, मस्त. तोडताना पण एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे असं कळतं. आतमधला मसाला सुद्धा खूप टेस्टी दिसतोय. वाव, तुम्ही बघू शकता किती मस्त अशी ही कचोरी फुगली आहे. त्यासोबतच आतमधून खूप मस्त अशी झाली आहे. ती अशी उघडताच खूप मस्त असा खमंग सुगंध आला. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्की शेअर करा. आणि जर का तुम्ही मला म्हणजे अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा, सबस्क्राईब करा, फ्री आहे. आणि त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.